रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कबनूरकरांनी काढली निषेध रॅली, सरन्यायाधीश गवई यांच्यावरील हल्ल्याचा निषेध. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ कबनूरमध्ये बहुजन समाजाच्या वतीनं निषेध रॅली काढण्यात आली.
भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी निषेध रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर रॅलीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून झाली. गावातील प्रमुख मार्गावरून निषेध फेरी मुख्य चौकात आली. यावेळी जोरदार निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. यानंतर मंडलाधिकारी राजू बावणे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी सरपंच सुलोचना कट्टी, नारायण फरांडे, नेताजी कांबळे, मधुकर फरांडे, सुहास कांबळे, युवराज कांबळे, संजय कांबळे, श्रीधर कांबळे, अभिजित कांबळे, ग्रामपंचायत सदस्य सैफ मुजावर, बीजी देशमुख, जावेद फकीर यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. MAHANKARYA NEWSसाठी टिपू सनदी, कबनूर.